आज आपण अशा पात्रांबद्दल बोलणार आहोत जी आजही जिवंत मानली जातात. चला, हे रहस्य उलगडूया. विचार करा, एका आधुनिक कवीला रामायणाबद्दल इतकी अचूक माहिती कुठून मिळाली? इतिहासात एका गूढ भेटीची नोंद आहे, पण ती व्यक्ती होती तरी कोण? या महान संतांना वेदांचं ज्ञान कोणी दिलं? का यामागे एकच व्यक्ती होती? आपले धर्मग्रंथ एक गोष्ट स्पष्ट सांगतात, ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू अटळ आहे. पण या नियमाला काही अपवाद आहेत आणि त्यांनाच चिरंजीवी म्हणतात. अमरत्व मिळवण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला म्हणजे दैवी वरदान. या यादीतलं पहिलं नाव आहे हनुमान, प्रभू रामाचे परमभक्त. त्यांच्या भक्तीचं फळ म्हणून त्यांना अमरत्व मिळालं आणि त्यांची उपस्थिती प्रत्येक युगात आढळते. पुढचे आहेत परशुराम, विष्णूचे अवतार आणि एक महान योद्धा ऋषी. ते योद्ध्यांचे गुरु होते. आपली भयंकर प्रतिज्ञा पूर्ण करून ते ध्यानात लीन झाले. पण प्रत्येक अमरत्व वरदान नसतं. काहींसाठी ही एक कधीही न संपणारी शिक्षा आहे. ही गोष्ट आहे अश्वत्थामाची, महान गुरु द्रोणाचार्यांचा मुलगा. युद्धनंतरच्या दुःखाने आणि सुडाच्या भावनेने त्याने एक अक्षम्य गुन्हा केला. श्रीकृष्णाने त्याला असा शाप दिला जो मृत्यूच्या शिक्षेपेक्षाही भयंकर होता. असं म्हणतात की तो आजही भटकतोय आणि आधुनिक काळातही त्याला पाहिल्याचे दावे आहेत. यांच्याशिवाय इतर चार चिरंजीवी आहेत: राजा बळी, वेदव्यास, विभीषण आणि कृपाचार्य. म्हणजे महत्वाचा मुद्दा हा आहे की ही सगळी पात्र हजारो वर्षांपासून वाट पाहत आहेत. आणि ते वाट पाहत आहेत कल्की अवताराची, धर्माच्या अंतिम लढाईसाठी. या अंतिम युद्धात प्रत्येकाची एक खास भूमिका असेल, धर्म पुनर्स्थापित करण्यासाठी. तर हे झाले सात चिरंजीवी. पण कथा इथेच संपते का? काही ग्रंथांमध्ये राजा बळीऐवजी आठवे चिरंजीवी म्हणून मार्कंडेय ऋषींचा उल्लेख आहे. त्यांची भक्ती इतकी मोठी होती की त्यांनी लहान वयातच प्रत्यक्ष यमराजाला हरवलं. या चिरंजीवींची कथा धर्माच्या शाश्वत चक्राची आठवण करून देते. पण इथे एक प्रश्न उरतो. कारण चिरंजीवींच्या कथेसोबतच गणेशाच्या एका नव्या अवताराचीही भविष्यवाणी आहे.